बेल्ट नाही आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे बेल्ट नाही आहे. जसं तुमच्याकडे पैसे नाही तसे आमच्याकडे बेल्ट नाही.
पैसे आहे नाही म्हणते, बघू ना.
नाही का मधातून अशा बंदुकीच्या गोळ्याच लागून जाते त्याला, म्हणून मग आम्ही अशा करत असतो.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallaviingalkar vlogs. तर आजच्या ब्लॉगला सुरुवात <laughs> झालेली आहे आणि खरंच सांगते आज एवढी जास्त थंडीपेक्षा थंडी हवा आहे, म्हणजे खूप जास्त असं वाटत आहे की काश्मीरला आलो की बर्फ पडून राहिला का काय, म्हणजे खूप जास्त असं वातावरण ना थंड झालेलं आहे आणि ऊन ऊन फक्त नावासाठी आहे. उन्हात भरानंतरही काहीच फायदा नाही आहे त्याचा, कारण की हवाच एवढी थंडी आहे ना, ते ऊनसुद्धा त्याच्यासमोर म्हणजे असंच ऊन ऊनच नाही आहे. तर सो आजच्या आता शान्वी गेलेली आहे शाळेत. मी ब्लॉगला सुरुवात सकाळी सकाळी खूपच जास्त थंडी वाटत होती, आत्ता पण थंडी आहे, पण मी दरवाजे पूर्ण पॅक करून घेतले आहे, त्याच्यामुळे आत्ता कुठे मी स्वेटर काढलं, नाहीतर आता पण त्यांचं येणं जाणं येणं जाणं चालू होतं. ही गाडी साफ करत आहे तिकडे, तर तर स्वेटर घालूनच होती <laughs> आणि आताही माझी काढायची इच्छा नव्हती, पण मला ना काम नाही सुचत स्वेटर घालून असलं की, म्हणजे स्वेटर काढून ठेवलं आणि आता करते मी घरातले सर्व कामं. आणि हे आहे बाहेर तिकडे गाडी धुवत आणि मी मी इथे करते आता स्वयंपाक. पसारा बघा कसा आहे आजचा, हे असंच टाकून दिलेलं आहे. आणि काल मी आलूचे पराठे केले होते ना, सॉरी काल मी आलूची भाजी केली होती, तर ती तशीच राहिली. आम्ही तिकडे जेवण करायला गेलो म्हणून सकाळ संध्याकाळ दोन टाईम जेवण होतं काल मस्त. तर तिकडे जेवण करायला गेलो त्याच्यामुळे आलूची जी भाजी आहे ती तशीच राहिली. तर आता मी याला घेतलेलं आहे पराठे करायसाठी, कारण मी मला माहीत होतं संध्याकाळीसुद्धा याचा काही वापर होणार नाही. एवढी चांगली झाली ना आलूची भाजी, मी खोटं नाही सांगत, मस्त झाली. कारण मी थोडासा नाश्ता केला होता, नाश्ता नाही असं थोडंसं अर्धी पोळी खाऊन बघितली होती, कारण खूप मस्त दिसत पण छान होती कालची आलूची भाजी. तर आलूची भाजी आता पराठे करते याचे, भाजीचं सर्व संपलेलं आहे. उद्या आहे शुक्रवार, तर उद्या भाजीचं आणावंच लागते. तर आता काही आज भाजीचं आणून काही फायदा नाही, कारण ताजं नसते. तर आलंय, कोण आलंय या की, थंडी थंडी थंडी.
उद्या साबण होती का उद्या साबण
आ याच्यात बघा बरं, वर आहे की काय तर याच्यात बघा, वर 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 सर्वात वर सर्वात वर तेच घेऊन घ्या मग.
मी याच्यातच घेतो. आपण.
तर कुठे होती मी, कुठे होती?
काश तुम्ही सांगू शकले असते मी कुठे होती म्हणून. तर असं आहे, मी विसरून जाते मधात कोणी आलं की झालं. तर आलूची भाजी आता आहे, तर आलूची भाजीचे पराठे करते मी. थालीपीठं म्हणजे मिक्स करूनच करते, असं म्हणजे स्टफ करून वगैरे भर करत नाही, कारण तेवढा आलू नाही आहे आपल्याकडे. आणि त्याच्यापेक्षा जास्त असं मिक्स करून जर केलं कणकीमध्ये तर छान सॉफ्ट होतात पराठे. चला तर मग आता पराठे करून घेते. आणि आज फोडणीची खिचडी, हां भाजीचं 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 आणायचं होतं, तर भाजीचं जे आहे ते आज काही चांगलं भेटणार नाही फ्रेश, उद्या भेटणार भाजीचं चांगलं फ्रेश, मग उद्या आणणार भाजीचं. आणि आता आज आणि संध्याकाळी म्हणजे आत्ता सकाळी आणि संध्याकाळी बघू काही ना काही ॲडजस्टमेंट करून थोडंसं तर करू. तर असं आहे मग. आणि उद्या उद्या बघू मी, माझा असा विचार सुरू आहे की तुम्हाला शुक्रवार बाजारात आमच्या जो देवळीचा शुक्रवार बाजार आहे त्याच्यात घेऊन जाऊ, पूर्ण बाजार जो आहे तो पूर्ण बाजार दाखवाव. तर बघू जमलंच तर नक्कीच करू, नक्कीच तुमच्यासाठी नक्कीच करू. चला तर मग मला जेवढे भाव बघणारे आहेत त्यांच्यासाठी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या नवीन कोणी असाल तर, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. चला तर मग आतापर्यंतचे जे ब्लॉग आहे ते तुम्हाला कसे वाटत आहे कसे नाही ते कमेंट्स करून सांगा प्लीज. तुमचा एक एक कमेंट्स माझ्यासाठी खूप मोटिवेशन म्हणून एक हे होते, म्हणजे तुम्ही माझ्यासोबत बोलत आहे, मी जे तुमच्यासोबत प्रस्तुत तुमच्यासमोर प्रस्तुत करत आहे ना, तर ते जे तुम्हाला कसं वाटत आहे कसं नाही, तर ते जे तुम्ही मला सांगाल तुमच्या शब्दामध्ये मेसेज करून तर मला खूप छान वाटेल. तर चला मग आता
अहो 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 ए शुभम, गाणं लावू शकता म्हटलं तुम्ही आता, गाणं लावू शकता म्हटलं तुम्ही आता.
चला आता आम्ही दोघंही जण मस्त गाणे ऐकत ऐकत करतो आम्ही आमचे काम. आणि तुमच्यासोबत शेअर करू का मी याचा पराठा कशी करते तर काही नाही, हे आलूची भाजी आहे, जास्त काही नाही आहे, तुम्हाला सांगते. आता कांदा वांदा याच्यात सगळंच आहे आणि असा कांदा जर टाकणार तर यांना काही आवडणार नाही, तर म्हणून मग मी आता याला छान अशा या चम्मचनी या फोकनी छान असं स्मॅश करून घेते, छान असं स्मॅश करून घेते, असं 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 पूर्ण. याच्यातल्या मिरच्या मी काढून ठेवलेल्या आहे. आणि बघा गोडनिंबाचा पाला तोडून आणला खिचडीमध्ये टाकायसाठी. हा चम्मच सर्वात आधी काढून घेते मी इकडे साईडला. तर हे छान असं स्मॅश करून घेतलं की यात टाकते मी कणिक. कटोर पण सरकत सरकत चाललं आहे. अरे थांब रे बा एका जागी. हे झालं स्मॅश. आता यात टाकते मी कणिक. चला चालता बोलता तुमच्यासोबत शेअर पण करून टाकते मी कशी पराठे करते ते.
तर हे बघा, यात टाकणार कणिक, गव्हाचं पीठ आणि ओवा, तीळ आणि जिरं आणि जिरं. हे तीन डब्बे जे आहे ते आपले ओट्यावर उतरलेले आहे. ते असं झाकण काढून घेते आणि दोन मिनटं थांबा. गाणं लागायच्या आधी मी पटपट करून घेते. तर इथे झाकण काढून ठेवलेलं आहे आणि तिखट मिठाचं सुद्धा आणून ठेवलं, म्हणजेच पुन्हा तुम्हाला थांबायला नको म्हणून. तर यात गेलेलं आहे जिरं, छान अशी जास्त वास्त तीळ आणि ओवा. अरे तिखट मीठ पण मी तिखटात डायरेक्ट हात टाकत होते. यात गेलं थोडंसं तिखट चवीनुसार, तुम्हाला जसं आवडेल तसं, आणि थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. च अरे यार शिट, चवीनुसार मीठ. हो, माझं मिठाचं कधीच नापलेलं नसतं. तर मीठ गेलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेते आणि एक्स्ट्रा यात काही नाही, फक्त सांबार टाकते, म्हणजेच कोथिंबीर. तर सांबार टाकून छान मस्त असं भिजवून घेते आणि थोडा वेळ मुरू देते, तोपर्यंत मग मी खिचडी फोडणी देते.
तर मंडळी, नेहमीप्रमाणे आजसुद्धा माझ्या मोबाईलमध्ये <laughs> बॅटरी नाही आहे, चार्ज नाही आहे मोबाईल, त्याच्यामुळे मला आता पहिली चार्जिंगवर लावावं लागेल मोबाईल. मी पराठे करून घेते, खिचडी पण करून घेते. रेसिपी मी आधीच शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे शेअर करण्यासारखं असं काहीच नाही आहे. तर रेसिपी वगैरे मी आज शेअर करणार नाही आहे, त्याच्यामुळे आता मी माझे कामं करून घेते. माझा मोबाईल तोपर्यंत चार्ज होते आणि मोबाईल एक व्हिडिओ मी अपलोड करायला टाकलेला आहे, तो व्हिडिओ माझा तोपर्यंत अपलोड होऊन जाते. इथून कोणता आवाज येत आहे, चांगलं नाही आहे. हे बटन बघा, इथे मी चिकटपट्टी लावली तरी पण एक झालं, याचं चिकटपट्टीची सुद्धा एक्सपायरी डेट झाली, तर हे काढून टाकावं लागेल, दुसरी लावावं लागेल. आणि हे बटन काही अशी राहत नाही, अशी होऊन जाते. आणि हे पूर्ण सर्वे इथले बोर्ड वगैरे सर्व काही खराब झालेलं आहे. तर इथे लावून देते मी मोबाईल. चला तर मग भेटू नंतर, मी आता फ्रेश झाल्यानंतरच भेटते बरं का. बाय. तर आंघोळ वगैरे करून झालेली आहे मी तयार आणि पूजा करून घेते, मग करते जेवण. हे गेलेले आहे बाहेर, तोपर्यंत मी माझे जेवढे पूजा वगैरे जे काही आहे.
गॅस बंद केला आणि तशीच लगेच आंघोळीला गेली. अंदाजी अंदाजी आता माहीत नाही, अंदाजी अंदाजी आंघोळीला नाही गेली, खिचडी अंदाजी अंदाजी शिजली. तर झालेली आहे खिचडी आणि छान अरोमा येत मस्त मस्तच असा अरोमा येत आहे. चम्मच आपला मगांचा आहे, मी ठेवले. अरे यार बघा, हवेनंच इच्छा सर्व बॉटल वगैरे सर्व पडून राहिलं. तर खिचडी झालेली आहे तयार, छान झाली आमच्या लाईक, म्हणजे मोकळी पण झालेली आहे आणि नरम पण म्हणजे अशी झालेली आहे खिचडी. आणि इकडे केलेले आहे पराठे आलूचे, छान मस्त असे सॉफ्ट सॉफ्ट आलूचे पराठे खूप मस्त सॉफ्ट होतात.
केलेले आहे.
तर हे पूजा करून घेते. तर झालेली आहे पूजा करून आणि आता करते मी ताक फोडणी देते, सॉरी दही फोडणी देते, दह्याचं ताक करून फोडणी देते. मोहरी, जिरं आणि मिरची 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 मेरा कलर मेरा कलर मिरची आणि थोडासा गॅस मोठा करते, म्हणजे आपला तडका चांगला बसला पाहिजे त्याच्यासाठी. आणि तिला झालेला आहे दह्याला तडका लावून. आता यात टाकते मी मीठ आणि हे साखर, कारण आम्हाला आवडते आंबट गोड दोघांना पण. तडक्याचा ठसका बसला. आणि हे मस्त सॉफ्ट असे पराठे. आणि मी खिचडी नंतर घेणार गरमागरम, यांना थंडी आवडते तर ते येईपर्यंत थंडी आवडते. आणि ताक छान छान टाकलं तो काळं मीठ जर टाकलं ना तर आणखीन छान टेस्ट येते. पुन्हा काय सांबार कोथिंबीर. अहो या ना, या म्हटलं, वाढलं ताट वाढले या.
नाही, फॉरवर्डेड नाही, माझ्याच मीच काढला ना, मी तुम्हाला फॉरवर्ड केला. नाही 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 नाही.
मी म्हटलं आता थोडा वेळ उन्हात बसते मस्त, पण शान्वीला शाळेतून आणायचा सुद्धा वेळ झालेला आहे. बस आता येईलच थोड्या वेळात इथे समोर, तर मी जाते आता तिला आणायसाठी. आणि तर यांचं आज दिवसभर काम काही होणार नाही. सकाळपासून जी लागले गाडीच्या मागे, गाडीच करते. अरे इकडून पण पॅक तिकडून पण पॅक, गाडीत पॅक करून घेतलं. अहो मी चालली शानूला आणायसाठी. हे कोणची पद्धत आहे शानू चालायची?
एवढी थकली का तू? पडशील. दिवस कसा संपत येते काही समजत नाही बा, काही कळत नाही हिवाळ्याचं. तर मी चालली स्नेहाताईकडे, स्नेहाताईकडे चालली मी. आम्हाला थोडं काहीतरी करायचं आहे, तुम्हाला सांगतेच मग. चला चला, नाही थांबा इथेच, इथेच थांबा. आपण असंच करायचं का इथे लेटून असं की बसून करायचं? लेटून पण होते, लेटून छान होते आहे की नाही? तर आम्ही तर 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 आमचं झालं असं की आम्ही मस्त यात्रेत गेलो. नाही, सर्वात आधी सोनेगावला गेलो मंदिरात दर्शनासाठी. तिथे मस्त फिरलो, मग शेतात गेलो, तिथे दिवसभर बाहेर उन्हातान्हात मस्त. आणि पुन्हा नंतर मग गेलो काली यात्रेमध्ये. तर त्याच्यामुळे ना काय झालं, आमच्या चेहऱ्यावर थोडंसं असं टॅनिंग झालेलं आहे, म्हणून ते काढण्यासाठी म्हणून आम्ही घरीच क्लीनअप करावं म्हणून असं ठरवलं. तरी आम्ही त्या दिवशी जेव्हा आम्ही एस मार्टमध्ये गेलो होतो तेव्हा या पुड्या दिसल्या होत्या आम्हाला. हे नवीन स्क्रब आलेला आहे एव्हरयूथमध्ये. कोणचा आहे? Tan removal chocolate and cherry scrub. तर हे स्क्रब नवीन आलेलं आहे, तर हे ट्राय पण करायचं, म्हणजे ट्राय पण करणं होते म्हटलं. आणि आपलं पुन्हा जेवढं काही झालेलं एवढ्या दिवसाचं टॅन आहे ते टॅन पण निघून जाते म्हटलं. तर म्हणून मग आम्ही आता करणार आहोत मस्त क्लीनअप. दोघींसाठी दोन दोन पुड्या आणलेल्या आहे, तर एवढं काही लागणार नाही आहे, कारण आम्ही इतक्यातच केलं होतं क्लीनअप पार्लरमध्ये. पण आता थोडं आलं बाहेरून तर करावं म्हटलं, तर घरीच आम्ही करूया आमचं क्लीनअप. किती रुपयात होणार हे? तर बॉटल माझी घरीच होती, मिल्कची बॉटल जी आहे ती घरीच होती, कारण मी खूप दिवसा अगोदर घेऊन ठेवली होती, पण तेवढा काही वेळ भेटत नाही ना, फावला वेळ. रसनी आता या आहे मला सोबत करायसाठी, म्हणून मग आता आम्ही दोघी मिळून मिळून करतो. तर हे घरी जर क्लीनअप केलं तर किती रुपये लागते आपल्याला? जास्तीत जास्त हे एक पंधराचं आहे. आणि हे कितीचे थांबवले? हे बहुतेक पंधरालाच आहे. आणि हे क्लिन्झिंग मिल्कची एक बॉटल आणली तर तुम्ही किती दिवस तरी वापरू शकता. तर जवळपास हे पंधरा पंधरा तीस असं पन्नास रुपयात तुम्ही छान मस्त असं घरीच क्लीनअप करू शकता. तर असं कोणी असेल तुमची बहीण वगैरे किंवा कोणी, तर घरीच करून घ्यायचं. चला तर मग आता विहान यायच्या आधी आम्ही पटापट करून घेतो. स्नेहाताई या की
की
पटपट.
पटपट.
तुम्ही करता का मी?
पहिले माझी मम्मी करते.
हम्म.
पहिले माझी मम्मी करते, मी यानुसार त्याच्यासोबत तीच भांडले असते मग दोघं जण. पहिले माझी आई करते, पहिले माझी मम्मी करते.
माझी आई, माझी आई. खेळ तू आता. सध्या कमी पैसे आमच्याकडे.
काहून तुमचं पेमेंट नाही झालं का?
नाही.
तुम्ही काढू शकता मॅडम. तुमचं सोनं वगैरे व्यवस्थित ठेवून द्या, कारण की आमच्या पार्लरवर हे नको, ब्लेम नको यायला.
म्हणूनच आम्ही काढलं नाही म्हटलं की मला पण.
तुमचं तुमचं सोनं वगैरे बरोबर ठेवून द्या. मॅडमला आम्ही अगदी कमी पैशात.
तुमच्याकडे बेल्ट नाही आहे का तुमच्याकडे?
आमच्याकडे बेल्ट नाही आहे. जसे तुमच्याकडे पैसे नाही तसे आमच्याकडे बेल्ट नाही आहे.
इतने में इतना ही मिलेगा.
जास्त अपेक्षा नका ठेवू.
इतने में इतना ही मिलेगा.
हं, नाही, इतने में इतना हीच मिलेगा. अगदी कमी पैशात करून देतो आम्ही तुम्हाला.
हम्म, ठीक आहे.
पन्नास रुपये लागतील. एवढं स्वस्त कुठे मिळणार नाही तुम्हाला.
सगळ्यांना सांगा ना धंदा.
नाही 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 एवढे आम्ही आम्ही तुम्हाला पन्नास रुपयात देऊ, बाकीच्यांना शंभर रुपये सांगाल बरं का.
याच्यामध्ये दिसते बरं, लोक येईल तुमच्याकडे.
अं? नाही नाही,
तू दिसली.
मी पन्नास रुपयातही नाही करत आणि शंभर रुपयातही नाही करत. हे काहीतरी आमचं काय थोडेसे आम्हाला पैसे वाचवा लागेल, आमचे पेमेंट व्हायचे आहे त्याच्यामुळे म्हणून आमचं
हम्म.
क्या किया रे? अय्यर माऊ.
मी पण पहिल्यांदा करत आहे.
काय लावलं पहिले सगळ्यात?
मागं मागं सरकत आहे.
सगळ्यात काय लावलं?
सगळ्यात पहिले आम्ही लावलेलं आहे क्लिन्झिंग मिल्क. क्लिन्झिंग मिल्क लावलेला आहे आम्ही.
क्लिन्सिंग
एकदम मी ते लंडनवरून आणलेलं आहे माझं <laughs> क्लिन्झिंग मिल्क.
लडिंग.
तुम्ही घेऊ नाही घेऊ नाही शक शकत तुम्ही. हा, मी तुम्हाला पन्नास रुपयात करून देत आहे लंडनवरून आणलेलं क्लिन्झिंग मिल्क.
इतकं ते किमती आहे.
मग पुन्हा वेळे पुन्हा याल तर नेक्स्ट टाइम पाच हजार रुपये घेऊन ये जा.
ऑस्ट्रेलिया.
होटाला लावलं ना ग, होटाला.
हो नाही, आता कोणी आलं नाही पाहिजे म्हणून पाच हजार रुपये सांगायला लागेल. एवढ्या काही आम्हाला स्टेप माहीत नाही आहे, कारण आम्ही विसरलेलो आहोत.
हम्म.
बनवता ना आतापर्यंत
नाही.
दिसतेच ना, माहीतच पडते.
आमच्या बाबांनी मेहंदी कोण पण आणली झालं की मेहंदी काढा.
आ नको मला संध्याकाळी नाही का मिसळच्या भाकरी, भरीत हे सर्व करायचं आहे.
थंडी वाजते.
तुमचं हे जास्त काळं झालेलं आहे मॅडम, तुम्हाला हे सर्व जास्त घासायचं आहे अगदी छान.
हम्म, हम्म. म्हणूनच कशाने घासू? तारेच्या घासणी.
तारीच्या घासणीने घासाल ना ते राहणारच नाही, तुमचं सर्व उद्ध्वस्त होऊन जाईल.
आमचे सगळे स्किन हाडं बाहेर,
किचडलं पाहिजे.
तुमचे फक्त हाडं दिसणार,
हाडच बाहेर येईल आमचे.
ज्याच्यासाठी तुम्ही करत आहे ग्लो, यासाठी हाडावरचाच ग्लो दिसणार.
हाडावर.
मावशी भी दिसत आहे.
त्याच्यासाठीच तर आम्हाला एवढं करावं लागत आहे.
हो.
इथलं नाही पण इथेच जास्ती झालेलं आहे.
कुठे?
इथे इथे.
हां, तिथेच जास्त झालेलं आहे. तर हे आहे छान लंडनचं आणि आणलेलं, तर हे निघून जाईल, टेन्शन काही घेऊ नका.
हम्म. बघू ना आता.
पैसे आहे नाही म्हणते, बघू ना म्हणते आता. हां, अशी कस्टमर असते.
आपको
हाँ.
आपको ए बी सी डी आती है?
नहीं नहीं, मेरे को ये ऐसा घुमाना आता है और काटना आता है तभी.
कैसे सीख के आए? कैसे सीख के है?
हम्म?
हम्म?
facial किससे सीख के आए?
हम, ये मेरी बेटी है ना शानवी इंगलकर, उससे सीख सीखी है.
हम्म.
वो लंदन से सीख के आई ना.
ऐसा घास घूस करना.
हाँ, घासघूस करना है ऐसा. ऐसा घासघूस करना सिखाया उसने मेरे को. तर स्नेहाताईचं झालंय करून, आता स्नेहाताई माझं करून देणार आहे क्लीनअप. क्लीनअप करून देणार आहे मी. केस बांधून काय नाही होत, चांगला ग्लो आला पाहिजे.
गोल्डन ग्लो. नाही तर पैसे भेटणे. हे चेंज करून आला लागेल ना की आणलेलं आहे तुम्ही?
काय पाणी चेंज करावं लागते.
तेच तर म्हटलं. मग तुम्ही फेकलेलं दिसलं ना मला.
लेटली मी आता.
नाही नाही, फेकलेलं दिसलं म्हटलं मला.
थंड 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 थंड.
थंडा थंडा.
या थंडीमुळे तर आंघोळ नाही करू वाटत. आम्ही facial करायला चाललो.
हा हा हा. बरोबर चला.
चॉकलेटी वाले लावशील मावशी.
नाही,
आ
चॉकलेटीवाला नाही लावत मी.
प्लीज लावलो, कधीच नाही लावलो मम्मीने.
हम्म. हो.
कधीच नाही लावलं मम्मीनी. चॉकलेटीवाला लावून देशील मावशी, नाही तर चॉकलेट लावून दे मग माझ्या चेहऱ्यावर.
बरं. असं बसा जरा, मी घेते ते.
नाही तर मला चॉकलेट देतो.
माझं तोंड गोल्डन दिसून राहिलं त्याच्यामध्ये.
नाही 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 नाही.
मीच दिसत आहे.
हो का? ते बरं आहे.
दिसू द्या ना, ग्लो आला तुमच्या चेहऱ्यावर म्हणून.
<laughs> एवढा
मग माझ्या हातचा, मेरे हात का जादू आहे वो जादू.
जादू है. आम्हाला तेवढं जमत नाही.
हम्म, जसं जमते तसं चांगलं घात जा मग. हम्म.
म्हणून म्हटलं आम्ही काय त्याच्यामध्ये अशा
असा हात न्यायचा, असा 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 गोल म्हणजे वरत न्यायचा.
असा असा असा.
हां, असा असा न्यायचा.
तेच तर म्हटलं, आम्ही काही त्यातला एक्सपर्ट नाही ना.
आम्ही काही एक्सपर्ट नाही आहे, पण एक्सपर्टच्या थोडंसं आहे अर्ध्यामध्ये <laughs> जवळजवळ येऊ.
बरंच येते तुम्हाला बरंच काही.
शिकायचं, शिकत राहायचं. आता हे सध्या ट्रेनिंग देत आहे. उलट मोशन झालं, हां, सर्क्युलर मोशनमध्ये अपवर्ड डायरेक्शन, up.
Clockwise, anti क्लॉकवाईज.
हां, येस, एवढं तर माहितीच नाही आता तुम्हाला.
हे आपलं मॅथ्सचं झालं ना.
हां, मॅथमध्ये हुशार आहे तुम्ही.
आई आला का?
या नाही तर म्हणून मम्मी मला क्लीन अप करून दे.
तुम्हाला त्या दिवशीच म्हणे.
हां, का म्हणे?
आई म्हणे तुला.
मम्मा मम्मा अजून हे आहे.
हां, जोर कमी, जोर कमी.
हो.
हां हां, क्लीनअप झालेला आहे आणि आता सॉरी क्लिन्झिंग मिल्क लावून झालेला आहे आणि आता म्हणजे स्किन क्लीन करून झालेली आहे क्लिन्झिंग मिल्कनी.
आई मम्मी व्हिडिओ टाकते, मम्मी व्हिडिओ टाकते.
आणि आता करत आहे स्क्रब. तर जे आम्ही आणलेलं होतं नवीन स्क्रब ते थोडंसं झोमत आहे, थोडंसं इरिटेट होऊन राहिलं स्किनला, पण
एवढीच. अरे हात नको लावू. लिओ ईश्वर सोना
पाहू आता ग्लो कसा येते याचा. तर आणि आता हिचा तर आला छान
सोनू आईला ताप आला.
बापा.
चांगला ग्लो आला.
सोना आहे सोना.
आता हे मास्क काढल्यानंतर ग्लो दिसेलच.
हे बघ, हे ह्याच्यात आहे सोना.
त्यांच्या त्यांना कसं वाटते ते त्यांचं नंतर बघू आपण रिॲक्शन मास्क काढल्यानंतर.
बापरे, अरे लाईनच लावलं. चॉकलेटी कलर मध्ये मम्मीने लावली. आई ऑरेंज, हे ऑरेंज कलर आहे का?
चॉकलेटी कलर लावला आता मी चॉकलेटी दिसणार आहे मंडळी.
मंडळी मम्मी झाली फूट कशी झाली?
मम्मी.
अरे आता काहीच ते
आई तर सोना झाली सोना.
बापरे, आई तर सोनं झाली, मम्मी भूत झाली.
आई शोना झाली शोना.
नाही तूच झाला सोना.
हो का?
हो.
तर पील ऑफ मास्क लावून झालेला आहे. आता हे वाळू देते आणि लावल्या लावल्या इतकं झोमत होतं ना थोडंसं असं, तर आता थोडंसं व्यवस्थित वाटत आहे, पण मी कधी डेंजर दिसत आहे. <laughs> आणि ह्या म्हणते मम्मी गो काय मम्मी सोना झाली, मम्मी सोना झाली. तर छान मस्त असं ग्लो आलेला आहे चेहऱ्याला, एकदम मस्त नाही पण एकदम अशी स्किन खूप मस्त सॉफ्ट सॉफ्ट वाटत आहे. आणि नाकावर माझ्या ना खूप जास्त व्हाईट हेड्स येतात, तर ते सुद्धा क्लीन झालेले आहे. आणि इथे सुद्धा डाग होते ते पण निघालेले आहे. तर छान वाटत आहे. थ्रेडिंग करायची आहे, थ्रेडिंग केल्यावर आणखी चेहरा छान दिसेल. तर चला मग आता मी याच्यावर काहीच नाही लावत, फक्त मॉइश्चरायझर लावते आणि दिवे लावते. आता मॉइश्चरायझर लावते आणि दिवे लावते आणि मग जाते स्नेहाताईकडे. तर तिथे आहे आमचा आज, तर आम्ही छान मस्त भाकरी करणार आहोत मिसळच्या.
हॅलो my friend, एक चावी तुझ्याकडे, एक चावी माझ्याकडे.
या बच्चा
मशीन झाली आहे, पाईप उचलून ठेवला, कपडे वाळू घातले आहे, बाल टाकून आहे,
बच्चा नाही
तर इथे सुरुवात झाली आहे स्वयंपाकाला आणि वांगे भाजणं चालू आहे. होऊन जाते आपल्या एवढ्या वांग्यामध्ये. तुम्ही ते
उद्या घेऊ, परवा गणेश आल्यास पैसे दे, नाही नाही करत.
झालेलं आहे आमचं भरीत तयार.
ते कोंबडी लोक आहे,
आमचं म्हणजे वांग्याचं वांग्याचं भरीत झालेलं आहे तयार. आणि इथे करत आहे मी भाकरी.
काकाच्या हातानं काढायला लाव.
तर आता हे अंदण घेत आहे.
मिसळीच्या मिसळीच्या
दोनशे ऐंशी काय
मिसळीच्या भाकरी आहे आमच्याकडे. आणि
दिनेश काकाला टाकायला लाव.
केलेलं आहे गरम पाणी मस्त. मिसळीसाठी गरम पाणी नसलं तरी जमते, पण चांगल्या होत्या गरम पाण्याच्या, फाकत नाही काही नाही.
ते मोबाईल टाकायला लाव. उद्या कोणती आहे तारीख? एक एकोणतीस.
फर्स्ट.
यांचा ताव्याचं मॅनेजमेंट मला काही माहीत नव्हतं. मध्ये पतला आहे म्हणून.
नाही, ते तवा आपण आधी ठेवलेला होता ना, त्याच्यामुळे तो गरम झाला.
हां, नाही पण तुमचा तावा असं म्हणजे मोठ्या गॅसवर केला का जवळतेच
पतला झाला तो आता. केलं होतं आधी.
झालेला आहे. आणि ते भाकरी सुरू आहेत आमच्या मस्तच वाल्या. जळली आमची पहिली भाकर, काही नाही होत त्याला. तेवढा आम्ही पापुद्रा काढून घेऊन खाऊन घेऊन.
त्यांना माहिती आहे.
आम्हाला अशा हातावरच्या येते, पण आमची बोटं जी आहे ना थोडीशी अशी खडे निघाली, त्याच्यामुळे भाकर नाही का मधातून अशा बंदुकीच्या गोळ्याच लागून जाते त्याला, म्हणून मग आम्ही अशा करत असतो. स्नेहा तुम्हाला जमन तशा, कारण की माझे हात असे काऊन रे बाळा, आमचे हात असे आहे ना बोटं.
हम्म, हम्म, हम्म.
तर पिठाचा छान मस्त खमंग असा वास सुटला होता जेव्हा आम्ही सुगंध सुगंध जेव्हा आम्ही पाणी टाकलं होतं याच्यामध्ये तेव्हा मस्त असा सुगंध सुटलेला होता.
ताजं ताजं पीठ आहे ते छान.
आणि याच्यात जे याच्यात ना मिसळाच्या याच्यात उडदाची डाळ जास्त टाकली छान लागते.
हे जास्तीच आहे काय काळी डाळ आहे ना.
काळी डाळ आहे का?
हम्म. हम्म.
मध्येच चला मध्येच भाकरी आम्ही चुलीवर करणार होतो, पण आमचं थंडीमुळे हे झालं, कारण की मग पोरं पण राहते आमच्यासोबत चुली चुलीवर म्हणते बाहेर, त्याच्यामुळे कॅन्सल झालं चुलीवरचं.
थंडीमुळे आम्ही कॅन्सल केलं, कारण थंडी थंडी फार आहे.
ही आमची दुसरी भाकर तव्यावर. तर यावर असं छान मस्त पाणी. आम्ही एक दिवस चुलीवर स्वयंपाक करू मस्त करू. तर आता तो दिवस केव्हा येईल? हिवाळ्याच्या आधी करूच नाही आता, मग उन्हाचं काही होत नाही. हिवाळ्याच्या आधी करू मस्त.
हिवाळ्याच्या आधी, उन्हाळ्याच्या आधी.
हां, हिवाळा संपायच्या उन्हाळ्याच्या आधी, हिवाळा संपायच्या आधी तर छान मस्त चुलीवरचा स्वयंपाक करू एक दिवस.
तेच तर म्हटलं.
मी लाकडं पण जमा करून ठेवलेले आहे तर आपल्या माडीवर नाही का वरती.
हम्म.
तर मी हात धुते. आता स्नेहाताईचा टर्न आहे भाकरी करायचा.
माझा ग्लो दिसत आहे का स्नेहाताई? खरंच चमकत आहे.
छान चमकून राहिल्या तुम्ही, एकदम गोल्डन ग्लो.
ओ my God, म्हणूनच माझा विहान म्हणत होता की मम्मी गोल्डन झाली, काय सोनं झाली, सोना सोना हो गई मम्मी.
मम्मी सोना सोना झाली सोना. <laughs>
वा वा, छान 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 छान, मस्तच झाला. आता सुनबाई झाल्या ट्रेन.
तर भाकरी वगैरे झाल्यानंतर आम्ही जेवायला बसलो आणि मस्त भाकर ब भाकर ठेचा भरीत आणि ताक आणि मस्त असं जेवण केलं आम्ही. आणि कसं वाटलं आजचा तुम्हाला ब्लॉग आणि कसं वाटलं जेवण ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.